नमस्कार, सुप्रभात. मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 3 जुलै 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 185. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी आप्पा कसबेकर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. मी माझ्याशी पुन्हा एकदा हरलो आहे. मी माझ्याशी पुन्हा एकदा हरलो आहे. जगण्यासाठी पुन्हा बाद मी ठरलो आहे. कमावले ते वाटून दिले मलंग झालो आणि कृपेच्या तुकड्यावरती तरलो आहे. ज्या हातांना बोट दिले मी धरावयाला, निघून गेले कसाबसा सावरलो आहे. सत्यासाठी साक्ष द्यायला उभा राहिलो, मलाच दोषी पुकारता गंगारलो आहे. मिटून डोळे विसावलो त्या खांद्यावरती, सुरी गळ्यावर जाणवता हादरलो आहे. अमर असे ही वृत्ती आहे बापपणाची, अमर असे ही वृत्ती आहे बापपणाची, वडील बनून पुन्हा पुन्हा अवतरलो आहे. वापर झाला तुकडे झाले लचके तुटले, वापर झाला तुकडे झाले लचके तुटले, आप्पासोबत रुजलो पुन्हा डवरलो आहे. मी माझ्याशी पुन्हा एकदा हरलो आहे. जगण्यासाठी पुन्हा बाद मी ठरलो आहे. आप्पासाहेबांची ही गझल मला खूप छान वाटली. तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आज इथेच थांबते. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. धन्यवाद.